प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता सईला रॅम्प वॉक कसं करायचं ते शिकवत असते, तर सागर हे सगळं काही बाहेरून बघत असतो. सगळ्यात आधी मुक्ता तिचे केस मोकळे सोडते आणि मग त्यानंतर ती चालत सईजवळ जाते आणि ते बघून सई खूपच खुश होते आणि त्यानंतर मग सईसुद्धा मुक्ताप्रमाणे चालत जाते आणि हे सगळं काही बघून सागर खुश होतो. त्याला असं वाटत असतं की या दोघीजणी अशीच कशाची तरी प्रॅक्टिस करत आहेत. मात्र त्यानंतर मुक्ता जेव्हा सईला व्यवस्थितपणे रॅम्प वॉक करायला शिकवत असते ते बघून सागरला आश्चर्यच वाटतं आणि मग मुक्ताला मॉडेलसारखं रॅम्प वॉक करताना बघून सागरला एक कल्पना सुचते आणि तो स्वतःवरच खुश होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य ज्या शाळेमध्ये असतो त्या शाळेच्या प्रिन्सिपल सावनीला बोलावून घेतात. त्या सावनीला सांगतात की बघा तुमच्या मुलाने या मुलाला किती बेदम मारलं आहे ते. आणि त्या दुसऱ्या मुलाची अवस्था बघून सावनीला तर मोठा धक्काच बसतो. ती विचारते की आदित्य हे सगळं काय आहे, तर त्या प्रिन्सिपल मॅडम सांगत असतात की तुमचा मुलगा असे वाढलेले केस घेऊन शाळेत फिरत असतो, अशी मारामारी करतो, त्याला काही समजवायला गेलं की उलट उत्तरं देतो, ही आमच्या शाळेची शिस्त नाही आहे. आम्ही याआधीसुद्धा त्याला सॉफ्ट वॉर्निंग दिली होती, मात्र तरीसुद्धा त्याने आज या मुलाला मारहाण केली आणि हा मुलगा आमच्या शाळेच्या ट्रस्टींच्या रिलेशनमधला आहे, आता आम्ही त्यांना काय उत्तर देऊ. आणि ते ऐकून सावनीसुद्धा घाबरते आणि ती आदिला सांगते की त्याला सॉरी म्हण. मात्र आदित्य ओरडून म्हणतो की सॉरी माय फूट, मी कोणालाही सॉरी बोलणार नाही आणि ही शाळाच लेम आहे, इथले विद्यार्थीसुद्धा बोरिंग आहेत, मला या शाळेत राहायचं नाही. आणि त्याचं हे असं बोलणं ऐकून प्रिन्सिपल मॅडम अजून चिडतात. त्या सावनीला म्हणतात की बघितली का तुम्ही याची भाषा. त्यावर सावनी पुन्हा एकदा आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यावर आदित्य म्हणतो की हा मुलगा मला सांगत होता की हर्ष अंकल तुझे वडील नाही आहेत, सगळ्यांना माहिती आहे की माझे वडील कोण आहेत ते, आणि जर याने पुन्हा त्यांचा विषय काढला ना तर मी याला पुन्हा मारेल. आणि त्यावर प्रिन्सिपल मॅडम सावनीला म्हणतात की जेव्हा याला ॲडमिशन देणार होतो तेव्हासुद्धा हेच सगळं घडलं होतं, पण आम्हाला याचं बॅकग्राऊंड माहिती आहे म्हणून आम्ही याला ॲडमिशन दिलं, पण जर हे पुन्हा पुन्हा असंच घडत राहिलं तर आम्हाला तुमच्या मुलाला शाळेतून काढून टाकावं लागेल. आणि मग ते ऐकून सावनी त्यांची माफी मागते. तर प्रिन्सिपल मॅडम शेवटचं आदिला आणि त्या मुलाला सांगतात की तुम्ही एकमेकांना सॉरी म्हणा. मग ते दोघेही एकमेकांना सॉरी म्हणतात आणि तेथून निघून जातात. तर प्रिन्सिपल मॅडम सावनीला म्हणत असतात की आदित्यचं वागणं दिवसेंदिवस बिघडत चाललं आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्याला काउन्सिलिंगची गरज आहे. आम्ही आमच्या शाळेतील थेरपिस्टला सांगून त्याचं काउन्सिलिंग करतो, काही सेशन करण्याची सुद्धा गरज आहे. पण ते ऐकून सावनी वैतागते. ती म्हणते की तुम्ही कुठला विषय कुठे घेऊन जाताय, हे सगळं करायची काय गरज आहे. पण प्रिन्सिपल मॅडम तिला समजवतात की आदित्यच्या मनात त्याच्या वडिलांविषयी जी अढी आहे आणि त्यामुळे त्याचं जे वागणं होत चाललं आहे ना ते पुढे जाऊन त्याच्यासाठी त्रासदायक ठरेल, आत्ताच काहीतरी करायला हवं. आणि ते ऐकून सावनी गप्प बसते.
तर दुसरीकडे मुक्ता घरातील काम करत असते, त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि तो मुक्ताकडे बघतच राहतो. त्यानंतर मुक्ता त्याला विचारते की काय झालं, तुम्हाला काही हवंय का? त्यावर सागर नाही म्हणतो आणि तो सुद्धा मुक्ताला कामात मदत करू लागतो. त्यानंतर मुक्ता त्याला सांगते की तुम्ही प्लीज ती भिंतीवरील जळमटं काढा आणि जर तुमची उंची पोहोचली नाही तर स्टूल घ्या. ते ऐकून सागर चिडतो आणि म्हणतो की माझ्या उंचीबद्दल का बोललात तुम्ही? त्यावर मुक्ता म्हणते की तुमच्या उंचीबद्दल मी काही बोलले नाही, पण समजा हात नाहीच पोहोचला तर स्टूल घ्या असं सांगत होते. आणि मग त्यानंतर सागर म्हणतो की मलाही तुमच्याशी जरा बोलायचं आहे. त्यावर मुक्ता म्हणते की बोला ना. तर सागर तिला सांगतो की माझी कंपनी एक प्रोडक्ट लॉन्च करणार आहे आणि त्यासाठी मला एक मॉडेल हवी आहे. त्यावर मुक्ता म्हणते हो, मग मी यात तुम्हाला काय मदत करू शकते, मी कोणासोबत बोलू का? आणि मग ती सागरला सांगते की रिसेंटली माझ्या क्लिनिकमध्ये दोन तीन मुली आल्या होत्या, खूप सुंदर होत्या त्या आणि त्या मॉडेलच होत्या, मी त्यांच्याशी बोलू का तुमच्यासाठी? तर सागर म्हणतो की तो प्रॉब्लेम नाही आहे माझा, मला मॉडेल मिळाली आहे. त्यावर मुक्ता म्हणते हो का, कोण आहे ती? त्यावर सागर म्हणतो हे काय माझ्या समोरच आहे. आणि ते ऐकून मुक्ताला तर आश्चर्यच वाटतं. ती सागरला विचारते म्हणजे मी का? आणि त्यावर सागर म्हणतो हो तुम्हीच, तुम्हीच माझ्या मॉडेल आहात. आणि ते ऐकून मुक्ता खूप आनंद झाल्याचं नाटक करते. ती म्हणते की सागर, मी याच संधीची तर वाट बघत होते आणि याचसाठी मी लग्न करून तुमच्या घरात आले. बरं झालं तुम्ही मला तुमच्या प्रोडक्टची मॉडेल बनवलं, मला खूप आनंद झाला आहे. आणि तिचं ते बोलणं ऐकून सागरही खुश होतो आणि स्वामींचे आभार मानतो. तो म्हणतो की मुक्ता, मी लगेच मिहीरला याबद्दल सांगतो, तो तुमच्याशी पैशांचं बोलून घेईल. आणि तो मिहीरला कॉलही करतो. तर मुक्ता रागातच त्याला झाडूने मारायला सुरुवात करते. सागर म्हणत असतो की हे काय करताय तुम्ही? तर मुक्ता त्याच्या पाठीमागे झाडू घेऊन लागते आणि म्हणते की तुमच्या डोक्यातच कचरा भरला आहे, तो बाहेर काढायला पाहिजे. त्यावर सागर तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मुक्ता म्हणत असते की मुळात ही आयडिया तुमच्या डोक्यात आली तरी कशी? त्यावर सागर सांगतो की काल तुम्ही सईला रॅम्प वॉक करायला शिकवत होता ना, तेव्हाच माझ्या डोक्यात ही आयडिया आली. पण मुक्ता काही ऐकूनच घेत नाही, ती सागरला खूप मारते. मात्र हे फक्त सागरचं एक स्वप्न असतं आणि तो झोपाळ्यावर झोपूनच मोठमोठ्याने ओरडत असतो की प्लीज मला मारू नका मुक्ता. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. ती सागरला विचारते की काय झालं आणि त्यावेळीसुद्धा तिच्या हातात झाडू असतो. त्यामुळे सागर अजून घाबरतो आणि तो झोपाळ्यावरून खाली पडतो. मुक्ता विचारते की सागर हे काय चाललंय तुमचं, तुम्ही एवढे का घाबरला आहात? त्यावर सागर म्हणतो की तुम्ही हा झाडू घेऊन का फिरताय? त्यावर ती सांगते की नीता गावी गेली आहे, त्यामुळे घरातील कामं आपल्यालाच करावी लागतील.
तर सागर म्हणतो, आता तुम्ही यापुढे मला भिंतीवरील जळमटं काढायला सांगणार आहात ना? त्यावर मुक्ता म्हणते हो. तर सागर म्हणतो, मी तुमचं कोणतंही काम करणार नाही, तुम्ही माझ्यापासून लांबच राहा. आणि तो तेथून पळून जातो. मात्र याला असं अचानक काय झालं असा प्रश्न मुक्ताला पडतो. त्यानंतर सावनी सागरच्या ऑफिसमध्ये जाते. सागर अजूनपर्यंत केबिनमध्ये आलेला नसतो, पण सावनी त्याच्या केबिनमध्ये जाऊन बसते आणि ती स्वतःच्याच फोटोकडे बघत हसतच मनाशी म्हणते की सागर, तुला माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल मिळणं शक्यच नाही. देवाने सुद्धा मला बनवल्यानंतर ब्रेक घेतला होता, माझ्यासारखी दुसरी त्याने पुन्हा कधी बनवलीच नाही. त्यामुळे तुला मॉडेल म्हणून माझीच निवड करावी लागेल. आणि त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो. तो रागातच सावनीला विचारतो की ते काय करतेस तू? त्यावर सावनी सांगते की अरे मी नवीन मॉडेल आहे ना, मग मला इथे येणं गरजेचंच होतं. त्यावर सागर म्हणतो की मी अजून तुझी मॉडेल म्हणून निवड केलेली नाही आहे. तर सावनी हसतच म्हणते की तुला माझीच निवड करावी लागेल सागर, कारण तू माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल शोधू शकतच नाही. मात्र सागर म्हणतो की मला माझी मॉडेल सापडली आहे. आणि ते ऐकून सावनीला धक्का बसतो. ती विचारते की कोण आहे ती मुलगी? आणि त्यावेळी सागरच्या डोळ्यांसमोर मुक्ताचा चेहरा येतो. तो हसतच म्हणतो की आहे एक मुलगी, तिला बघितल्यावर असं वाटतं की सगळं आयुष्यच सोपं झालं आहे. तिला आनंद झाला की तिच्या डोळ्यांमधील तारे चमकतात आणि जर ती हसली ना तर मुसळधार पाऊस पडल्यासारखा वाटतो. साधी सिंपल आहे ती, तुझ्यासारखा मेकअपचा थर नाहीये तिच्या चेहऱ्यावर, मात्र एखाद्या दिव्यातील वातीप्रमाणे ती सगळ्यांना प्रकाश देत असते. आणि तो मुक्तावर कविताच करतो आणि ते ऐकून सावनीला आश्चर्य वाटतं, मात्र त्याला समजत नाही की सागर मुक्ताविषयी बोलत आहे. आणि त्यानंतर ती मनाशी विचार करत राहते की अशी कोण मुलगी आहे जिच्यासाठी या सागरने चक्क कविता केली. तर दुसरीकडे सागर त्याचं काम करायला सुरुवात करतो, पण सावनी त्या ठिकाणीच थांबलेली असते. सागर हसतच म्हणतो की तुझी एन्झायटी कळते मला, मी लवकरच तिची आणि तुझी भेट घालून देईल. तर सावनी म्हणत असते, पण तुझ्याकडे आता फक्त चोवीस तास उरले आहेत हे लक्षात ठेव. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. तर सागर मनाशी विचार करत असतो की मी मुक्ताला मॉडेल म्हणून सिलेक्ट केलं आहे, पण तिला यासाठी कन्व्हिन्स करू कसं? तर दुसरीकडे मुक्ता माधवीकडे जाते आणि त्यावेळी माधवी तिला सांगत असते की मला शाळेतून फोन आला होता, त्यांनी मला विचारलं की तुम्ही आदित्यचं काउन्सलिंग कराल का? आणि ते ऐकून मुक्ताला आश्चर्यच वाटतं. तर माधवी म्हणत असते की आता मी त्या शाळेची काउन्सिलर आहे म्हटल्यावर मला काउन्सिलिंग करावंच लागेल, मात्र माझ्यासमोर सागरचा मुलगाच येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि मग ती मुक्ताला सांगते.
की जर याआधी आई मुलाला एखादी गोष्ट समजावू शकली नाही तर मग घरातील आजी, काकू, मावशी, मामी कोणीही त्याला सांगायच्या. मात्र आजकाल कुटुंब पद्धती बदलली आहे. शक्यतो लोकांना एकच मुलं असतं आणि ते त्या मुलाला हवं त्याप्रमाणे वागू देतात आणि याचा मुलांवर कधी कधी चुकीचाही परिणाम होतो आणि मग त्यांना असं काउन्सिलर, थेरपिस्टकडे जावं लागतं. पण याचाही नक्कीच उपयोग होतो. मात्र आदित्यच्या केसमध्ये या सगळ्याचा उपयोग होईल असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की त्याला त्याची आईच व्यवस्थितरित्या मदत करू शकते. पण माधवीचं हे बोलणं ऐकून मुक्ता तिला समजावते की आई, मला असं वाटतं की तू आदित्यचं काउन्सलिंग करावं, कारण या सगळ्यामुळे आपल्याला देखील फायदा होईल. त्यावर माधवी म्हणते, म्हणजे नक्की काय बोलायचं आहे तुला, मला कळलं नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते की आदित्यच्या मनात सागरविषयी जो राग आहे, जी अडी आहे, ती जर या काउन्सिलिंगमुळे कमी होणार असेल तर सगळ्यात जास्त फायदा आपल्यालाच होईल ना, कारण आदित्य सागरबद्दल जो विचार करतो त्याचा सगळ्यात जास्त त्रास सागरलाच होतो. आणि जर या काउन्सिलिंग सेशनमुळे आदित्यच्या मनातील ती अडी कमी होणार असेल तर मग सागरही खुश होतील, ते सईसोबतसुद्धा चांगले वागतील आणि मलाही आनंदात ठेवायचा विचार करतील. मात्र माधवी म्हणत असते की मुक्ता, तुला कळतंय का, या सगळ्या प्रोसिजरमध्ये जर सागरची फॅमिली इन्व्हॉल्व झाली आणि हे सावनीला कळलं तर खूप मोठा इश्यू होईल. पण मुक्ता म्हणते, पण जर असं झालंच नाही तर? त्यावर माधवी म्हणते की ते सुद्धा चान्सेस आहेत, आपण पॉझिटिव्ह विचार करू शकतो. मात्र जर उलटंच घडलं तर मग आपण काय करायचं याचा मी विचार करते. आणि त्यावर मुक्ता म्हणते की आई, पण प्लीज मला असं वाटतं की तू त्याचं काउन्सिलिंग करावं, प्लीज एकदा माझ्यासाठी विचार कर. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागरही माधवीकडे जात तिला सांगतो की प्लीज तुम्ही मुक्ताला कन्व्हिन्स करा मॉडेलिंग करण्यासाठी, आणि नेमकं हे मुक्ता ऐकते, त्यामुळे ती सागरवर खूप चिडते. तर सागर तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही तयार होत नाही. आणि मग त्यानंतरच्या मीटिंगमध्ये सागर आणि मिहीरने बोलावलेली दुसरी मॉडेलसुद्धा आलेली नसते, त्यामुळे सावनी हसतच कॉन्ट्रॅक्ट साईन करायला जाते, पण त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.